महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी शाळेत सोडणाऱ्या रिक्षावाल्यानं त्याच्या साथीदारांसोबत एका सहा वर्षाच्या मुलाचं अपहरण केलं. मुलाचं अपहरण झाल्याची माहिती रिक्षावाल्यानं त्याच्या वडिलांना दिली. त्यानंतर काही वेळात दोन कोटी रुपयांची खंडणी मागणारा फोन आला. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला. त्यानंतर केवळ तीन तासात अपहरणकर्ता आणि त्याचे साथीदार उघड झाले. मुलाची सुखरूप सुटका झाली आहे. डोंबिवली पूर्वेतील पिसवली परिसरातील व्यावसायिक महेश भोईर यांचा मुलगा कैवल्य भोईर हा शाळेसाठी घरातून निघाला. मुलगा घरातून निघाला. रिक्षाचालक विरेन पाटील यानं महेश भोईर यांना माहिती दिली की कैवल्य याला काही लोक पळवून घेऊन गेलेत. त्यानंतर थोड्याच वेळात महेश भोईर यांच्या व्हॉट्सअपवर कॉल आला. तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे, मुलगा हवा असल्यास दोन कोटी रुपये द्या. याची माहिती महेश यानं लगेचच मानपाडा पोलिसांना दिली. डोंबिवलीचे पोलीस अधीक्षक सुहास हेमाडे यांच्या नेतृत्वाखाली मानपाडा पोलिसांनी पाच पथक तयार करत तपास सुरू केला. मुलाचा शोध सुरू झाला. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी अपहरण झालेला मुलगा कैवल्य याला शहापुरातून शोधून काढलं. पोलिसांनी तीन तासांच्या आत शहापूर येथून लहान मुलाची सुटका करत चार आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. कैवल्याचा जीव वाचल्यानं त्याच्यासह त्याच्या पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांना रिक्षाचालक विरेन पाटीलवर संशय होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांचा खाक्या दाखवला असता त्यानं अपहरण प्रकरणात सहभागी असल्याची कबुली दिली. कैवल्य कोणालाच ओळखत नव्हता. तपास सुरू झाला तेव्हा कैवल्यला दुसरे तिसरे कोणी नाही तर शाळेत सोडणाऱ्या रिक्षावाल्यानं सहकाऱ्यांच्या मदतीनं अपहरण केले. या अपहरणात विरेन पाटील, संजय मडवी आणि तीन अल्पवयीन मुले सामील आहेत. सध्या संजय मडवी आणि विरेन पाटील यांच्यासह पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांना अटक केली आहे. अन्य आरोपींचा शोध सुरू केला आहे. तीन तासाच्या आत पोलिसांनी मुलाची सुटका केल्यानं त्याचा जीव वाचला. डोंबिवलीचे एस पी सुहास हेमाडे, मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांनी पोलीस निरीक्षक राम चोपडे, दत्तात्रय गुंड यांच्या नेतृत्वात चार तपास पथके तयार केली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.